सायंकाळचे 5 वाजलेत आणि बघा मला आता रिअलाईज झालंय की माझ्या घरामध्ये एवढा पसारा आहे जो मला आवरून घ्यायचा आहे. पण कामाला सुरुवात करण्याआधी मस्त अशी चहा ठेवली, कारण चहा होईल तोवर माझी अर्धी कामं आवरून होऊन जातील. आणि पिया पाणी पित नाही म्हणून ना तिला बॉटल भरून टार्गेट दिलं होतं की रात्री जेवायच्या आधी तुला ही बॉटल फिनिश करायची आहे. तसं तर माझ्याकडे डिशवॉशर आहे आणि भांडे घासायचं टेन्शन नसतं, पण गेल्या 2 दिवसापासून काहीतरी एरर येत होता त्यामध्ये आणि म्हणून हाताने भांडे वॉश करावे लागले मला. चला, किचन तर माझं पूर्ण आवरून झालं जोवर माझी चहा होत होती. आता मस्त अशी बाल्कनीत जाऊन चहा घेते आणि पिया बघा इथे काहीतरी जुना पुराणा सामान घेऊन तिचं खेळणं चालू होतं. गहू तांदूळ सगळं मिक्स करून त्यांना वेगळं करण्याचं काम तिचं चाललेलं होतं. आज रात्रीच्या जेवणात लोकीचा पराठा बनवायचा होता, पण कमी प्रमाणात लोकी अवेलेबल होती म्हणून त्यामध्ये जुगाड म्हणून थोडी पालक घालून त्याचा पराठा आणि त्याच्यासोबत मला ठेचा बनवायचा होता. पण
ठेचा नको बनवू ग, चटणी बनव. ठेचा नको बनवू ग, चटणी बनव.
आणि अशा 2 वेगवेगळ्या प्रकारे तिने मला कन्व्हिन्स केलं आणि शेवटी मला ठेचा काही बनवताच आला नाही. पण चटणी तिला खूप जास्त आवडते. मी कुठल्याही प्रकारचा पराठा असो. आणि बघा चटणी किती छान तयार झालेली आहे. याची रेसिपी मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे. जेवण झाल्यावर भांडेकुंडे आवरून ना उरलेला जो काही पालक होता तोही मस्त निवडून वॉश करून डब्यामध्ये भरून ठेवते, जेणेकरून पुढच्या दिवशी हे काम मला करायची वेळ पडायला नको. आणि चला आता सध्या आम्ही घरीच बनवलेलं पान जास्त एन्जॉय करतोय. तुम्हाला आवडत असेल ना तर मी याची रेसिपी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. आणि इतकं टेस्टी बनतंय ना प्रत्येक वेळा, तर असं वाटतं दररोज रात्री खावं. चला आता हा उरलेला वेळ पियासोबत घालवते आणि व्हिडिओ संपवते. बाय.